कधी विचार केलाय की काही प्राचीन आवाज, काही ध्वनी आपल्या मेंदूला चक्क बदलू शकतात, म्हणजे अक्षरशः रिवायर करू शकतात? यामागे खरंच काही विज्ञान आहे का?
चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर शोधायला जाऊया. गोष्ट आहे एका न्यूरोलॉजिस्टची. त्याने काय केलं माहितीये? थेट भारतातल्या एका पवित्र सोहळ्यात एक पोर्टेबल ब्रेन स्कॅनर नेला. आता विचार करा, अशा ठिकाणी वैज्ञानिक प्रयोग, यातून कितीतरी रंजक गोष्टी समोर येणार होत्या.
आणि त्यांना जे काही सापडलं ना, ते आपल्या मेंटल फिटनेसकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकू शकतं. म्हणूनच या प्रवासात पुढे काय होतं हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे.
बरं, त्या मुख्य प्रयोगाकडे जाण्याआधी आपल्याला काही बेसिक गोष्टी समजून घ्याव्या लागतील. चला तर आधी मेंदूची भाषा थोडी सोपी करून बघूया. आपल्या मेंदूचं काम एका सीसॉसारखं चालतं असं समजा. एका बाजूला बसलाय आपला भावनिक मेंदू, ज्याला लिम्बिक सिस्टम म्हणतात. तो भीती, भावना, पटकन रिॲक्ट होणं या सगळ्या गोष्टी बघतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे आपला तार्किक मेंदू, म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स. हा अगदी कंपनीच्या सीईओ सारखा आहे, शांत, विचारपूर्वक निर्णय घेणारा. आणि दिवसभर या दोघांमध्ये ओढाताण सुरूच असते.
आता बघूया मेंदूचे वेगवेगळे मोड्स, म्हणजे त्याच्या लहरी. बीटा म्हणजे आपण जेव्हा एकदम ॲक्टिव्ह आणि फोकस्ड असतो. अल्फा म्हणजे जेव्हा आपण रिलॅक्स्ड असतो, डोळे मिटून शांत बसलेलो असतो. थीटा म्हणजे झोपेच्या आधीची क्रिएटिव्ह स्टेज आणि डेल्टा म्हणजे गाढ शांत झोप. हे लक्षात ठेवा, कारण पुढे प्रयोगात ह्याचाच उल्लेख येणार आहे.
ठीक आहे, तर आता सगळी तयारी झाली आहे. चला आता थेट त्या प्रयोगाकडे जाऊया आणि बघूया की त्या लाईव्ह ब्रेन स्कॅनमध्ये नक्की काय दिसलं.
जरा डोळ्यासमोर चित्र उभं करा. एकशे एकवीस पुरोहित एका लयीत, एका सुरात रुद्रम नावाचं स्तोत्र म्हणत आहेत आणि त्याचवेळी तिथे जे लोक शांतपणे ऐकत बसले आहेत त्यांच्या मेंदूचं लाईव्ह स्कॅनिंग सुरू आहे. काय जबरदस्त क्षण असेल तो.
तर पठण सुरू होण्यापूर्वी काय परिस्थिती होती? शास्त्रज्ञांनी पाहिलं की ऐकणाऱ्यांचे मेंदू अगदी शांत, रिलॅक्स्ड अवस्थेत होते. ही होती बेसलाईन. म्हणजेच त्यांच्या मेंदूत अल्फा लहरी जास्त होत्या. आणि आता आपल्याला माहीत आहे अल्फा म्हणजे काय, शांतता आणि आराम.
पण जसंच्या तसं पठण सुरू झालं तसं काहीतरी अजबच घडलं. ब्रेन स्कॅनमध्ये अचानक एक खूपच दुर्मिळ आणि शक्तिशाली लहर दिसू लागली, एक सुपर वेव्ह. संशोधकसुद्धा चक्रावून गेले.
त्या न्यूरोलॉजिस्ट Dr Shweta Adatia या स्वतः म्हणाल्या की हा एक दैवी ताल आहे, असं काहीतरी जे फक्त खूप निष्णात ध्यान करणाऱ्यांच्या मेंदूतच दिसतं. विचार करा, या एका वाक्याने त्या शोधाचं महत्त्व कितीतरी पटीने वाढवलं.
आणि ती सुपरवेव्ह होती गॅमा लहरी. आता गॅमा लहरी म्हणजे काय, तर ही आहे पीक परफॉर्मन्सची लहर. सर्वोच्च एकाग्रता, जागरूकता, शिकण्याची क्षमता सगळं काही या लहरींशी जोडलेलं आहे. आणि गंमत म्हणजे सामान्य परिस्थितीत अशा गॅमा लहरी निर्माण करणं जवळजवळ अशक्य असतं.
ठीक आहे, तर मेंदूत गॅमा लहरी दिसल्या हे तर कळलं, पण हे घडलं कसं? त्या आवाजामुळे शरीरात असं काय झालं की मेंदूने असा प्रतिसाद दिला? चला, यामागचं विज्ञान समजून घेऊ.
हे बघा, ही एक साखळी प्रतिक्रिया आहे. पठणातील विशिष्ट उच्चारणमुळे आपल्या शरीरातील एक महत्वाची नस, वेगस नर्व्ह, उत्तेजित होते. ती ॲक्टिव्हेट झाली की आपली पॅरासिम्पॅथेटिक सिस्टम सुरू होते, म्हणजे शरीराची रिलॅक्स मोड सिस्टम. याचा परिणाम काय होतो? आपला भावनिक मेंदू शांत होतो आणि आपला तार्किक सीईओ मेंदू अधिक मजबूत होतो, त्याचं नियंत्रण वाढतं.
आता ही पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम म्हणजे काय असा प्रश्न पडला असेल. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीराची रेस्ट अँड डायजेस्ट, म्हणजे आराम करा आणि पचन करा यंत्रणा आहे. हीच आपल्या हृदयाचे ठोके कमी करते, आपल्याला शांत करते आणि तणावाला कमी करते. आणि त्या प्रयोगात नेमकं हेच घडत होतं.
बरं, हा प्रयोग तर झाला, पण यातून आपण आपल्या आजच्या धावपळीच्या आयुष्यासाठी काय शिकू शकतो? या प्राचीन ज्ञानाचा आजच्या काळात कसा उपयोग करता येईल, त्यावर एक नजर टाकूया.
हा आकडा बघा, पाच टक्के. तुम्हाला माहिती आहे हे काय आहे? वयाच्या पस्तीशीनंतर दर दहा वर्षांनी आपल्या मेंदूचा आकार नैसर्गिकरित्या पाच टक्क्यांनी कमी होतो. धक्कादायक आहे, नाही का? म्हणूनच मेंदूच्या आरोग्याची काळजी घेणं किती गरजेचं आहे हे यावरून लक्षात येतं. मग करायचं काय? तर काही सोपी प्राचीन तंत्र आहेत जी आपल्या आधुनिक मेंदूसाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. पहिला म्हणजे ग्राउंडिंग, म्हणजे काही वेळ अनवाणी पायांनी जमिनीवर, गवतावर चालणं. दुसरं आहे न्यूरोबिक्स, म्हणजे मेंदूला व्यायाम देणं. साधं उदाहरण म्हणजे रोजची कामं दुसऱ्या हाताने करून बघणं. आणि तिसरं, श्वास प्रक्रिया. आपल्या श्वासावर नियंत्रण मिळवून आपण आपल्या संपूर्ण नर्व्हस सिस्टमला शांत करू शकतो.
आणि जाता जाता एक प्रश्न. जर फक्त एक विशिष्ट ध्वनी ऐकल्याने एका निष्णात ध्यानधारकाच्या मेंदूत तयार होणाऱ्या लहरी निर्माण होऊ शकत असतील, तर विचार करा, आपल्या प्राचीन ज्ञानात अशा कितीतरी गोष्टी दडलेल्या असतील ज्या आपल्या सर्वोच्च क्षमतेपर्यंत पोहोचायला मदत करू शकतील. यावर विचार करायला हरकत नाही.